Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बसमध्ये गर्दीचा फायदा घेऊन महिलांच्या पर्समधील दागिने चोरणाऱ्या महिलांना अटक. कोल्हापूर LCBची कारवाई. सौ सोनाली दिलीप नरके, वय छप्पन, राहणार राजेंद्रनगर, कोल्हापूर या दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक वाजण्याच्या दरम्यान शिवाजी पुतळा, कोल्हापूर येथे बसमध्ये उतरत असताना अज्ञात चोरट्याने गर्दीचा फायदा घेऊन त्यांच्या मोठ्या पिशवीतील छोट्या पर्समध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम तसेच मोबाईल हँडसेट चोरल्याबाबत लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी रवींद्र कळमकर यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, अमित सर्जे, युवराज पाटील, रोहित मर्दाने, विनोद कांबळे, रुपेश माने तसेच ए एच टी यूकडील महिला अंमलदार धनश्री पाटील व तृप्ती सोरटे यांचे तपास पथक तयार करून नमूद गुन्ह्याचा समांतर तपास चालू केला. नमूद तपास पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिकदृष्ट्या व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेऊन तपास करीत असताना सदर गुन्हा हा कागल राजेंद्रनगर येथील महिला आरोपी यांनी केला असल्याची बातमी मिळाली. त्या अनुषंगाने तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सदर महिलांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन त्यांना नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावे माधवी विकास लोंढे वय तीस राहणार कागल, अनिता सुहास लोंढे वय चाळीस राहणार कागल, रेखा विजय सकट वय पंचावन्न राहणार गडहिंग्लज, रूपा संतोष घोलप वय पंचेचाळीस राहणार कोल्हापूर, मंदा संतोष लोंढे वय चाळीस राहणार कोल्हापूर, आरती हरी चौगले वय चोवीस राहणार निपाणी अशी सांगितली. त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून एकूण साठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, विवो कंपनीचा मोबाईल हँडसेट व रोख रक्कम असा सुमारे तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केला आहे. त्यांना पुढील तपासासाठी लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.